निष्ठावंत होतो, पण पेशांपुढे नतमस्तक होतो. अन्न, कर्म, धर्म आणि शिस्तीची मंगळध्वनी दिशा दिशातून उमलली, मंदिरा मंदिरातून उमलली. अठराव्या शतकाच्या मराठ्याच्या इतिहासामध्ये त्या सुवर्णपटलावर आम्ही अजूनही सतत तडफड तडफडतोय.
अंग भरे जेवर सजवा कर, कंगी तेल से मली सुहागन, तीरथ करने चली सुहागन, तीरथ करने चली. तुझा झालाच नाही का धंदा ग, तुझा झालाच नाही का धंदा ग, धान धुवायला येतेस का मंदा? तुझा झालाच नाही का धंदा ग, धान धुवायला येतेस का मंदा? तुझा
बोलू नाही शकतो, मी चालू नाही शकतो रे बाबा, मी थुकू नाही शकतो.
गेलतास कुठी? एवढा बोलू नाही सकू, थुकू नाही सकू, गेलतास कुठी?
पोरांना थुकावाची अवकाश नसते बाबा, म्हणून थैला शिवलो ते ती थुकते रे, मी बोलू नाही शकतो अरे बाबा.
बोलू नाही सकू.
बाबा नको जाऊ म्हणलो, अरे पडून गेली माझे काचे उठणं ये शकुंतला. दादा, ते गाडी बाजूला कर बरं थोडीशी.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
पण पण त्या ब्रिटिशांनी त्या ब्रिटिशांनी आम्हाला शिकवून टाकले, लातो के भूत बातों से नहीं मानते. मी आपली झाशी अजिबात देणार नाही. जर युद्ध हा एकमेव मार्ग असेल तर युद्ध होणार.
नमस्कार, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. लाखनी येथे ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज संपन्न झाले. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई व मुक्ताई बहुउद्देशीय शिक्षण संस्था दिघोरी नारोडी, तालुका लाखनी यांच्या वतीने उत्सव सेलिब्रेशन सभागृहात पहिले ग्रामीण युवा साहित्य संमेलन पंधरा नोव्हेंबरला संपन्न झाले.
या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार निंबेकर, उद्घाटक म्हणून सुप्रसिद्ध कवी श्रीपाद भालचंद्र जोशी, राज्य साहित्य मंडळाचे सदस्य जयू भाटकर, साहित्य अकादमी सदस्य लखनसिंह कटरे, कवी वसंत वाहोकर, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, डॉक्टर स्वाती वाघाळे, सभापती अश्विनी मोहतुरे, डॉक्टर श्रीकांत भोवते, सरपंच शेषराव वंजारी, सरपंच सचिन बागडे, प्रमोद कुमार अनेराव, डॉक्टर सुरेश खोब्रागडे, संजय वणवे, रामेश्वर बिसने विचारपीठावर उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली. ग्रामपंचायत मुरमाडी ते उत्सव सेलिब्रेशन हॉलपर्यंत ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये स्थानिक विद्यार्थी आणि अनेक मान्यवर सहभागी झाले होते. उद्घाटकीय भाषणातून श्रीपाद जोशी यांनी लाखनी येथील साहित्य वर्तुळाची स्तुती करीत दसा बोरकर, बापूसाहेब लाखनीकर आणि कृष्णा चौधरी यांचे या मातीसाठी दिलेले योगदान यावर भाष्य केले. ते पुढे म्हणाले की शासकीय स्तरावरून मराठी भाषा व साहित्यांची पाठराखण होत नसल्याची खंत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केली. ते म्हणाले, सातत्याने जिल्हा पातळीवरील व स्थानिक साहित्यिकांवर अन्याय होत असल्याचे दिसत आहे. साहित्य चळवळ ही शहरी शहरी नव्हे तर ग्रामीण भागात रुजली पाहिजे. केवळ मोठ मोठ्या संमेलनासाठीच निधी पुरवण्याऐवजी छोट्या छोट्या संमेलनालाही निधी द्यावा, जेणेकरून स्थानिक साहित्यिकांना संधी मिळेल व व्यासपीठ उपलब्ध होईल, असे मत व्यक्त केले. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार निंबेकर म्हणाले
ते म्हणाले, वाचा वाचा आणि उत्तम लेखक व्हा. उत्तम लेखक होण्यासाठी वाचन करणं आवश्यक आहे. केवळ मराठीचंच वाचन न करता जगातील उत्कृष्ट साहित्य वाचा. वाचनाने तुमची दृष्टी आणि शब्दसंपदा समृद्ध होईल. प्रयोग करा, भयमुक्त व्हा व अपयशाची भीती न बाळगता आपले विचार, अनुभव आणि भावना प्रामाणिकपणे मांडा. लेखन ही आत्म्याची अभिव्यक्ती आहे, ती निर्भीडपणे करा. तंत्रज्ञान स्वीकारा, पण माती विसरू नका. डिजिटल माध्यमे वापरा, पण त्याचबरोबर आपल्या गावात शेतीतल्या माणसांची आणि निसर्गाची असलेली नाते अधिक घट्ट करा. तुमची मुळं जेवढी खोल असतील तेवढा तुमचा साहित्यवृक्ष बळकट होईल. संवादाची शक्ती ओळखा. साहित्य संमेलनामध्ये केवळ भाषण नाही, तर ती विचारांची आदानप्रदान आणि संवाद साधण्याची जागा आहे, असे मत व्यक्त केले.
यावेळी जयू भाटकर यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान भास्कर पिंपळे व त्यांच्या चमूने महाराष्ट्र गीत सादर केले. साहित्य संमेलनाच्या विचारमंचाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले होते, तर प्रदर्शनाला दसा बोरकर आणि परिसराला शिक्षण महर्षी बापूसाहेब लाखनीकर यांचे नाव देण्यात आले. लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत व पसायदान राखी बावनकुळे यांनी सादर केले. मराठी गौरवगीत भास्कर पिंपळे, प्रमोद लांडगे यांनी गायले. तसेच महाराष्ट्र गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या साहित्य संमेलनाचे स्वागतीय भाषण स्वागताध्यक्ष संजय वनवे, भूमिका ओरा शेंडे, प्रास्ताविक प्राध्यापक युवराज खोब्रागडे, संचालन प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे तर आभार डॉक्टर रेवाराम खोब्रागडे यांनी मानले. याच कार्यक्रमात लाखनी परिसरातील काही प्रसिद्ध लेखकांच्या पुस्तकांचे देखील प्रकाशन करण्यात आले. यात गजेंद्र गजभिये यांचे दर्पण, बाबुराव निखाडे यांचे यथार्थपर गीतमाला, हर्षल मेश्राम यांचे विवेकक्रांती, प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे यांचे समय पर आने वाले अन्य विषय, प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर देवघरे, डॉक्टर योगेंद्र मेश्राम यांची कथा आणि आमचा बाप आणि आम्ही, नामदेव काणेकर यांची बुद्धवंदना, युवराज खोब्रागडे यांचे शैक्षणिक समाज क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुस्तकांचे प्रकाशन या प्रसंगी करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमानंतर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर राजकुमार मुसने तर प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर निलिमा कापसे, प्राध्यापक डॉक्टर अरविंद कटरे, प्राध्यापक डॉक्टर धनराज खानोलकर उपस्थित होते. भोजन अवकाशानंतर खडी गंमत सादर करण्यात आली. ही खडी गंमत अरुण बनसोड आणि त्यांचे संच यांनी सादर केली. प्रसिद्ध झाडीबोली साहित्यिक डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर यांची प्रकट मुलाखत डॉक्टर मुक्ता आगाशे व कुंजीराम गोंधळे मुरझा यांनी घेतली. प्रकट मुलाखतीनंतर माननीय पालिकचंद बिसने यांचे बासरीवादन कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी झाटीपट्टीतील कलाकारांचा धूमधडाका हा कलाविष्कार कार्यक्रम संपन्न झाला. यात प्रज्वल सावरकर, होमेश्वर मेश्राम, विक्की मेश्राम, भावेश कोटांगले, थालीराम बावणे यांनी आपली सादर कला सादर केली. अशा प्रकारे ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचा पहिला दिवस साहित्य रसिकांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या आगळ्या वेगळ्या पहिल्याच साहित्य संमेलनाच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे लाखनीवासियांनी कौतुक केले आहे.
याप्रसंगी the little flower English स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अनेक कलाकृती सादर केल्या.
नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
आणि हृदयाचे दरवाजे प्रत्येक पाहुण्यासाठी उघडे आहेत. एके दिवशी या दरवाजांमधून आत शिरले काही क्रूर आणि वाईट हेतू. जेव्हा प्रत्येक जीव हिंसा आणि अत्याचाराला बळी पडत होता, तेव्हा या मातीच्या गर्भातून उदयास आली मणिकर्णिका.
वर्ष राज्यकारभार केला. स्त्रियांची हजारो वर्षाची गुलामगिरी आम्ही मोडून काढली. एका सुभेदाराने निर्माण केलेले राज्य म्हणजेच होळकरांचे इंदुरी राज्य.
आमची सत्ता मांडवा, उत्तर प्रदेश, राजस्थान, राजपूत आणि महाराष्ट्र अशी दिशेदिशी विखरलेली विखरलेली होती. मग काय, शत्रूला वाटले एक स्त्री असूनही एवढा मोठा राज्यकारभार कसा काय सांभाळेल?
जन्म ज्यांचे झाले पहा गरिबीत, शिक्षणाच्या माध्यमातून केले ते फलित.